नमस्कार, मी वैशाली सावरकर. आपण सर्व दर्शकांचे विदर्भ दर्पण न्यूजमध्ये स्वागत आहे. विधानसभा निवडणूक 2024, हवा कोणाची या विषयावर सविस्तर चर्चा करण्यासाठी विदर्भ दर्पणची टीम घुबडमेट या परिसरात आलेली आहे. जाणून घेऊया येणारा आमदार कसा असला पाहिजे आणि जनतेची काय अपेक्षा आहे. नमस्कार काका, सर्वप्रथम तुमचे नाव सांगा आणि येणारा आमदार तुम्हाला कसा पाहिजे त्याबद्दल सांगा.
ठीक आहे, ठीक आहे, लगा तो.
सर्वप्रथम माझे नाव विष्णू श्रीराम मोरोल्या, राहणार गुन्नी. आणि आमचे आमदार सलीलदादा देशमुख असेच हवी आहे आम्हाला, कारण की आमचे प्रत्येक कामं आरोग्यापासून तर प्रत्येक कामं तो करून घेते आणि आम्हाला त्याच्याप्रती जास्त थोडंसं बी भेवणार आहात, म्हणून आम्हाला तसंच आमदार हवा.
म्हणजे येणारा आमदार तुम्हाला सलील देशमुख पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हा.
धन्यवाद. काका, तुमचं नाव?
माझं विक्की माणिकराव पाटील, गट ग्रामपंचायत गोंदणी सदस्य मी या वार्डाचा जिथे होत आहे. आणि माझ्या ग्रामपंचायतला BJPवाल्यांपाशी खूप प्रस्ताव नेले, पण इथं ग्रामपंचायत आमची असल्यामुळे त्यांनी एक बी काम नाही दिलं आम्हाला. आणि सलील दादापाशी गेलो, त्यांनी 25 लाखाचे आमच्या गावाला काम दिले आहे. आतापर्यंत हे लोधी समाजाचं गाव आहे, इथं स्मशानभूमीची काही व्यवस्था नव्हती. सलील दादाकडे गेलो आणि अर्ध्या रात्री कोणतंही दवाखान्याचं काम असलं किंवा कोणतंही असं इमर्जन्सी असलं, फोन उचलते. आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहे शिवाजी देववारे, अनुपदादा खराडे, हे बी अर्ध्या रात्री 12 वाजता, 1 वाजता तिथे दवाखान्यामध्ये अवेलेबल होते. आणि आम्हाला तर सलील देशमुख हाच आमदार पाहिजे. आणि दुसरा आमदार मालूमच आहे आपल्याला कसा आहे तर सगळं त्याच्या इथं तर पाय नाही देऊ शकत आपण. साले मादरचोदवाली सिस्टम आहे इथं पूर्ण.
म्हणजे येणारा आमदार तुम्हाला सुद्धा सलील देशमुखच पाहिजे?
सलील देशमुख.
काका, तुमचं नाव?
प्रवीण चरण मोरोले.
मला सांगा, तुमच्या या जो घुबडमेट परिसर आहे यामधला विकास कोणत्या पार्टीने केला आणि येणारा आमदार तुम्हाला कोणता पाहिजे सांगा.
सलील देशमुख.
सलील देशमुख. कोणकोणते कामे, विकासाचे कामे त्यांनी तुमच्या परिसरासाठी केलेली आहे?
लय चांगले केले आहे.
कामाबद्दल काही सांगू शकाल तुम्ही?
हो, हो.
शमशानभूमी रोड असेल, गावातल्या पाण्याची टाकी असेल, झाडासाठी असेल, आरोग्यासाठी असेल, खूप काही असे कामं दिले. आणि BJP सरकारने बघितलं आहे, लाडकी बहीण दिली 1500 रुपये ना, तिसऱ्या दिवसपासून तेलाचे पिपे का भाव चालू आहे. आता समजा आपण BJPला मत दिलं तर 23 तारखेनंतर सोयाबीन हे 2000 जाणार आहे आणि तेलाच्या पिपा आपल्याला 3000 घ्यावा लागणार आहे. ही परिस्थिती येणार आहे. तरी सर्व लोकांना हेच विनंती आहे की सलील दादा आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना याला सपोर्ट करा. उद्धव बाळासाहेब ठाकरे आपला आणि आपला भागाचा विकास करा आणि महागाई मुक्त करा.
तुमचं काय मत आहे दादा?
आपल्या इथे गेल्या 10 ते 15 वर्षापासून BJPचे सरकार आहे, हे सगळ्यांनाच माहीत आहे. पण BJP सरकार असं काय करत आहे की जो कास्तकार वर्ग आहे त्यांच्याकडे त्यांचं काहीच लक्ष नाही आहे. आम्ही 10 वर्षापासून मागणी करत आहोत की आम्हाला जसं की आपलं भाजीपाणी पिपरदरी, तिथे आम्हाला हलकंसं नाही मोठं तर लहान डॅम तरी हवा आम्हाला, कारण की आमच्या भागात कमीत कमी 2000 ते 2500 हेक्टर शेती असं की बंजार सारखी आहे. तरी पण आम्ही वारंवार BJP सरकारना प्रस्ताव पाठवलं, देवेंद्र फडणवीस साहेबांना प्रस्ताव दिलं, पण तरी आमची मागण्या पुरी झाली नाही. कारण हे म्हणतात की आम्ही असं करू, तसं करू, हे BJP सरकार आहे. हा, आता काय म्हणते, आम्ही आल्यावर हे करू. 10 वर्षापासून तर BJP सरकार आहे, आपले केंद्रात बी आहे, राज्यात बी आहे, तरी पण आपल्या किसानावर काही यांचं लक्ष नाही आहे. आणि महागाई एवढी वाढवली आहे याईनं, हद पार केली आहे. आणि हे लोक काय म्हणतात की अनिल देशमुखनं 25 वर्षात काय केलं आहे? अनिल देशमुख साहेबांनी जे काही केलं आहे ते BJP सरकारनं काहीच नाही केलं आहे कास्तकारासाठी. माझे मत तर असे आहे, कारण हे म्हणतात इथं काही उद्योग नाही आणलं काटोलमध्ये, काही नाही केलं काटोलमध्ये, पण काटोलमध्ये त्यांना भरपूर असे विकास केले आहे, ते लोकांना काही माहीत नाही आहे, कारण की त्यांचे विकास दिसत नाही ना, लोकांचे विकास दिसते, BJP सरकारचे विकास दिसते. जशी लाडकी बहीण योजना हे दिसून येऊन राहिली, पण हे नाही दिसत की आपण आज 1500 देऊन राहिलो, पण 1500पेक्षा किती घेऊन राहिलो हे कोणाला दिसत नाही. आपल्या केंद्र राज्य सरकारवर कितीतरी करोडाचा, म्हणजे कितीतरी करोडाचं यानं रिझर्व्ह बँकेकडून कर्ज घेतलं आहे. मग हे कर्ज कोण भरणार आहे? आपण कास्तकार, हे आपल्या कास्तकारवरच येणार आहे ना, हे बाकी लोकांवर थोडी आहे. ते तर आपल्या गाडीत घुमून राहिले बिलकुल शान, आणि कास्तकार इथं इकडे मरून राहिले आहे. काय करणार आहे कास्तकार? आणि हे म्हणते BJP सरकार आमची अशी आहे, काय करून राहिले, काही नाही करून राहिले गरिबासाठी. फक्त उद्योगपतीसाठी BJP सरकार चांगली आहे, कास्तकारासाठी काहीच नाही आहे BJP सरकार.
येत्या 10 वर्षामध्ये भाजप सरकार यांनी कोणतीही विकासाची कामे केलेली नाही आणि यावर जनता नाराज आहे. आपण घुबडमेट परिसरातील जनता BJP सरकारवर नाराज असून येणारा आमदार हा सलीलदादा असायला पाहिजे असं त्यांना वाटते. मी वैशाली सावरकर, Vidarbha Darpan News, घुबडमेट.